नमस्कार, हे अर्धा किलो मटण घेतलं आहे. हे स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद टाकली आहे. आता हळद टाकून झालं की ही थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि हे चांगलं हळद आणि मीठ ह्याला चोळून घ्यायचं मटणाला. आता मटणाला मीठ आणि हळद चोळून झाली की नंतर 5-10 मिनटं ठेवून झाले की नंतर मग ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. आता 1 चमचा हा अद्रक लसूण पेस्ट टाकून झाली की नंतर हे ना चांगलं हाताच्या साहाय्याने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे मटणाला व्यवस्थित लागेल. आणि आता हे बाजूला ठेवून द्यायचं, अर्धा नाही तर 1 तास ठेवायचं असेल तर ठेवा. मस्त त्याची टेस्ट एकदम उतरते सगळ्या ह्याच्यामध्ये मटणामध्ये, कारण जेवढं मटण मुरून ठेवलं की तेवढं अजून टेस्टी होतं. आणि आता हे बाजूला ठेवून झालं आहे, तर आपण तोपर्यंत गॅस गरम करून गॅस चालू करायचा आहे आणि त्याच्यावरती आपण पॅन ठेवायचा आहे. हा सुहाना मटन ग्रेव्ही मसाला आहे. आज बाजारात गेले होते तर मला हा मटन ग्रेव्ही मसाला दिसला, म्हटलं बघूया ह्याची एकदा ग्रेव्ही बनवूया, ह्याचं कालवण कसं लागेल म्हणून म्हटलं. मग आता ही फोडून घ्यायचं आणि हे आपण चांगलं त्या मटणाला मसाला चोळून घ्यायचा आहे. बघा हाताने चोळते. आता हाताने मसाला चोळून झाला की नंतर हे बघा आता पॅनमध्ये असं मटण टाकून घ्यायचं आणि नंतर मग त्याचं ना 5 मिनटं चांगलं त्याला असंच परतून घ्यायचं, कारण मटणाला पाणी सुटतं, तुम्हाला माहितीच असेल. तर मटणाला पाणी सुटलेलं त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजून त्याला परतून घ्यायचं. नंतर परतून झालं की ह्या मटणाच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलं आहे आणि हे गरम करत ठेवलं आहे. आता हे तोपर्यंत परतून घ्यायचं. मग नंतर पाणी आपलं गरम झालं तोपर्यंत ह्याच्यात पण पाणी आटून जाईल. आता हे याच्यामध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आणि टाकून झालं, जेवढं तुम्हाला दाटसर ग्रेव्ही पाहिजे तेवढ्या त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. ह्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे, ना मिरची पावडर ना हळद. जेवढं आपण मीठ मॅरिनेशन पहिलं टाकलं होतं हळद आणि मीठ बस तेवढंच, आणि अद्रक लसूण पेस्ट जरा त्याने जास्त टेस्ट येईल म्हणून मी टाकली होती. पण मस्त झालं, एकदम झणझणीत झालं आहे. मस्त सुहाना ग्रेव्ही मसाला खूप छान आहे. तर तुम्ही एकदा करून बघा, कारण हॉस्टेलमध्ये लहान मुलं वगैरे राहतात तर त्यांना काही ग्रेव्ही बनवायला जमत नाही, खोबरं वगैरे वाटून. तर हे मिक्स आणून बनवलं की मस्त आहे बघा, दाटसर मस्त ग्रेव्ही होते आणि मस्त गरम गरम वाफळलेला भाताबरोबर ते एकदम टेस्टी लागली. माझ्या मुलीने ते एकदम ताव दिला मटण आणि भातावरती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.